Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. वर्षा बंगल्यावर राहायला का गेला नाही? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिलं एका वाक्यातच उत्तर. प्रचंड बहुमत मिळाल्यानंतर राज्यात महायुतीचं सरकार स्थापन झालं असून देवेंद्र फडणवीस यांच्याकडे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाची सूत्रे देण्यात आली. मात्र सत्ता स्थापन होऊन जवळपास दोन महिने होत असताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे त्यांचे शासकीय निवासस्थान वर्षा बंगल्यावर राहायला गेलेले नाहीत. यावरून सध्या राज्याच्या राजकारणात विविध उलटसुलट चर्चा सुरू आहेत. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी वर्षा बंगल्यात काळी जादू करण्यात आल्याने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तिथे जाण्यासाठी घाबरत असल्याचं म्हटलंय. आता या सगळ्या चर्चांवर खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीच उत्तर दिलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि वर्षा बंगला याची गेल्या दोन दिवसांपासून राज्याच्या राजकारणात जोरदार चर्चा सुरू आहे. मुख्यमंत्री फडणवीस वर्षा या बंगल्यावर राहायला का येत नाही असा सवाल खासदार संजय राऊत यांनी केला होता. गुवाहाटीला कामाख्या देवीला नवस म्हणून रेडे कापले आणि त्या रेड्यांची शिंग वर्षाच्या बंगल्यात बंगल्याच्या आवारात खोदकाम करून पुरले आहे असं तेथील स्टाफ आणि कर्मचारी सांगतात, असाही दावा संजय राऊत यांनी केला. त्यानंतर आता मुख्यमंत्री वर्षा बंगल्यावर राहण्यास का गेले नाहीत याचं उत्तर खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं आहे. लोकसत्ता या वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीमध्ये मुख्यमंत्री फडणवीस यांनी याबाबत खुलासा केला आहे. काय म्हणालेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस? ते म्हणाले, एकनाथ शिंदे यांनी वर्षा बंगला सोडल्यानंतर त्या ठिकाणी मला जायचं आहे. त्यापूर्वी तिथे काही छोटी मोठी कामं चालू आहेत. दरम्यानच्या काळात माझी मुलगी दहावीच्या वर्गात आहे.
सतरा तारखेपासून तिची परीक्षा सुरू होणार आहे, त्यामुळे ती म्हणाली की माझी परीक्षा झाल्यानंतर आपण शिफ्ट होऊ, म्हणून मी त्या बंगल्यात राहायला गेलो नाही. परीक्षा झाल्यानंतर त्या ठिकाणी जाऊ, पण इतक्या वेळा यासारख्या चर्चा सुरू आहेत. मला तर वाटतं माझ्या स्तरावरील माणसांनी अशा चर्चांना उत्तरही देऊ नये. अशा प्रकारच्या चर्चा सध्या राज्याच्या राजकारणात सुरू आहेत, असं मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले. ते पुढे म्हणाले, मला वाटतं की अलीकडच्या काळात काही बाबतीत वेड्यांचा बाजार होतोय. माफ करा, पण स्पष्ट सांगतो, आज मी एका माध्यमांवर पाहिलं की वर्षा पाडणार, काय वेड्यांचा बाजार आहे, वर्षा ही काय कोणाच्या घरची मालमत्ता आहे का, असं देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले आहेत. एकंदरीतच काय की गेल्या दोन तीन दिवसापासून राज्याच्या राजकारणात जी चर्चा सुरू आहे, वर्षा बंगला आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे वर्षा बंगल्यात का जात नाही, वर्षा बंगल्यात काळी जादू झालेली आहे, रेड्यांची शिंग त्या ठिकाणी पुरलेली आहेत, अशा ज्या उलटसुलट चर्चा सध्या सुरू आहेत, त्यातच खासदार संजय राऊत यांनी केलेलं विधान एक या सर्वाला पूर्णविराम देण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीच ह्या चर्चा आता त्यांनी जे स्पष्टीकरण दिलेलं आहे त्यामुळे नक्कीच थांबेल असं वाटतंय. परंतु आता नेमकं राज्याच्या राजकारणात ही जी सध्या चर्चा चालू आहे ती मात्र जोरदार चर्चा रंगलेली आहे की वर्षा बंगला आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस वर्षा बंगल्यात का जात नाही. धन्यवाद.